हे चल सपून या संजीराव गेलं.
कधी जाऊया की, त्याला काय संबंध आहे?
गेल्या चल सपून गेला. हा.
जाऊया की, बॅटरी घ्या की ते.
गोळ्या बरेच.
हां.
नाही आहेत माझ्या.
जाऊया की, जरा घेऊया की.
येणार आहे ते.
येणार आहे की बारकी घ्यायची, ही कशाला आणली या?
येऊया पडत तो. जर कुठल्या आहे बारकी बारकी बी पोटात कळ आहे.
पोट कळीवरती संडासला आहे ते. चला लवकर पाण्यावर जाऊया.
चल.
कोण कोण नाही, तू येणार पाण्यावर? हां, येणार पाण्यावर?
चला. बॅटरी कुठे आहे ती?
हां, त्या बॅटरी आहेत घ्या.
ही दे रे गोळी.
मित्रांनो, आम्ही निघालोय पाण्यावर. रात्रीची लाईट आहे, आता 9 वाजता आलेली आहे आणि 9 ते 5 लाईट आहे. त्याच्या आत आपण ओपा पाजून घ्यायचा आहे. शेताकडे निघालोय.
चला.
हे बघा, 10 वाजलेले आहेत. चला, बॅटऱ्या वगैरे आम्ही घेतल्यात. मी आणि पप्पा निघालोय पाण्यावर. चला तर.
हे खुरपं कुठे आहे ते?
वरद, हे आमचा वरद. येणार काय तू पाण्यावर?
खुरपं काय?
चल की.
नाही.
चल मर्दा, मस्त. हां, तिथं झोपूया की, पाणी लावून झोपायचं.
अरे पाणी घ्या.
हां, पानं घ्या, पानं घ्या ते आणि तिथनं तिथंच राहतील.
चल.
इकडे पप्पांचा आवरत आहेत. पानं घ्या, नाही तर इथंच येईल.
चल, कडा पाजूया आधी आणि झोपायला कशाला कडा पाजूया आणि आत ढकलायचं आणि यायचं नाही.
झोपायचं तिथं थोडा वेळ. चला मित्रांनो, आपण आलोय आता ओप्याजवळ. हे आपला ओपा आणि संध्याकाळचं पाणी आहे. आता पाणी लावणार. वाळलंय जरा, कारण कडक ऊन आहे. पाऊस काय पडाय नाही एकदाही. अंगावर येणार आले, सगळीकडे झालं. भिजणारा सर्व काय भिजायला होते मित्रांनो. आणि ह्यो आपला ऊस. काय आलं निघते काय? पडला ना गावतोय, सोडा देऊ. हा, तसं करा. बघा, पप्पा वॉल काढाल्यात. हा.
कडा घेऊया आधी.
बरं, भिजला सगळी सगळे. तिथे ठेवू नको, इकडे ठेवा. हे आहे ना.
आणि नाही कुठं आहे तू काट्याला? ही बॅटरी दे मग. ही बॅटरी किती आहे?
ही घ्या की बॅटरी.
ही दे. म्हणजे हे सगळं इकडे सोडायचं.
मगाशी हे करून गेलेलो आहे मी लावून.
इकडे इकडे हे हे
मित्रांनो, ह्या कड्याला पाणी लावलेलं आहे. कड्याच्या दोन सरेसनी पाणी लावले आणि आतमध्ये अजून लावायचं आहे. या पहिल्यांदा ह्या कड्याच्या दोन सऱ्या पाजून घेणार आहे. पप्पा आतमध्ये आहेत, आत ओप्याच्या आत आहेत, तिथे सरीसनी पाणी लावा लागले. मी इथून लावा लावले. कड्याच्या सऱ्या आहेत तुंबल्यात ना. आले आले कड्याला आले. आत लावणार आहे काय? तिकडे कडेला घेतलासा? तिकडे कशाला खाली घेतलासा मग? असं आहे मित्रांनो शेतकऱ्यांचं जीवन. संध्याकाळची लाईट आहे बघा, 9 ते 5 वाजेपर्यंत.
हे दोन पाटकी पियाद्याला आहे
हे पाजरलेलं आहे की
ते
तिकडलं पाजरलेलं आहे ते.
तिथे येतो गेलं.
हे पटकवून दे की मग हे करूया.
ते दोन पाटके पाजायचे आणि मग तिकडे पाच पाजीच आहे.
आता ह्या पाटक्यात पाणी लावले बघा.
तासाभरात होते पाणी कुठे घेते?
तरी ह्या ओप्याला मित्रांनो 2-2.5 तास लागतात. हे बघा इथं पाणी लावलेलं आहे बघा. पाणी मोठं प्रेशर नाही, इकडनं पण आहे बघा, प्रेशरनं पाणी आहे. त्यामुळं 2-2.5 तासात तरी होपा पाजून होईल. मी काय जेवून आलो आहे, पप्पा पण जेवून आल्यात, त्यामुळं आता 12-1 वाजले तरी चालते. हे होतं इकडे या.
किती की इकडे कुठे जातो? हे दोन पाटके एवढ्याच होत्या दोन्हीतला.
मित्रांनो, 1 तास झाला आपण येऊन, 10 वाजता आलतो, आता 11 वाजलेत. 3 पाटकी झालेले आहेत. एक आता इथलं एक पाटकं फक्त राहिलेलं आहे. हे किती 15-20 मिनटात होऊन जाईल. हे बी व्हायच लागले आता. मित्रांनो, पाणी पाजून झालेलं आहे, बंद करूया. चला, झालं आहे मित्रांनो पाणी पाजून. कमीत कमी आपल्याला ह्या ओप्याला 1.5 तास ते 2 तास लागलेला आहे. आणि आता आपण व्हाल धरणार आहे, आणि कारण दुसऱ्या शेतकऱ्याचं पाणी आहे, त्याचं रात्रभर पाणी आहे. मी आता व्हाल धरूया. पूर्णपणे आपला होपा पाजून झालेला आहे. खरंच सांगा, कमेंट करा, शेतकरी सुखी आहे का?
भिजला असं सगळं. हा गावचे का नाही
जास्त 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 आमचे तू आणि भिजू नको.
का मी लावू?
त्याला आता बघ.
भिजला पूर्ण. पाणी आहे.
जा होईल पाणी.
येणार काय?
चला
नाही येणार नाही, नाही का अर्धा तास.
चल परत.
अर्धा तास.
हे अर्धा तास तुम्ही यायचं दिसायला म्हणून म्हटलं जाय खाली.
आमचं ते तासाभराचं पाणी आहे
जावा की.
आमचं बी तासाभरात
मोठं पाणी. त्याने
तुमचं काही जास्त नाही.
होतं.
काय केलंय, पाच मोठं बसवल्या मोठं.
हां, मोठं मोठं हे केलेलं आहे उद्या.
तुमचं काही जास्त रान नाही.